lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की काव्याने पार्थसाठी श्रीखंड बनवलेलं असतं. आता नाविलाज असतो, त्याने खाल्लेलं असतं. वरती आल्यानंतर काव्या त्याला विचारते की कसं होतं श्रीखंड? काय तर म्हणे मी सकाळी ऑनलाईन ऑर्डर केलेली कॉफी नाही पिलात तर म्हणे तुम्हाला घरी बनवलेली कॉफी आवडते, मग मी आज बनवलेलं श्रीखंड तुम्हाला खावंच लागलं ना, कसं होतं असं ती विचारू लागते. तेव्हा पार्थ काहीच बोलत नाही. पुन्हा काव्या म्हणते, अहो देशमुखांचे आर्किटेक्ट बोका, सांगा ना कशी होती टेस्ट, बोला ना. पार्थ हा रागारागाने उठतो आणि डायरेक्टली पाणी पिऊ लागतो. त्याने सर्व राग काढलेला असतो बॉटलवरती आणि स्वतःला त्रास करून तो घेत असतो. काव्या म्हणते, अहो काय करताय, थांबा ना पार्थ, अहो जरा हळू, काय चाललंय. इतक्यात पार्थ तिला म्हणतो की हे बघा, नाविलाज असतो, मी जे श्रीखंड खाल्लं ना त्याची चव मी घालवत होतो. आणि म्हणतात की एखाद्याचं मन जिंकण्यासाठी खाऊ घालावं, कारण त्याच्या पोटातून मार्ग निघतो, परंतु तुमच्यासाठी मी आता माझे दार कायमचे बंद केलेले आहे. तुम्ही तुमचा अभ्यास करा, माझा विषय सोडून.